आत्ताची सर्वात मोठी बातमी कळवण तालुक्यातून येत आहे. नवी बेज जवळ वळणावर बोलेरो कार आणि रिक्षामध्ये भीषण असा अपघात झाला. सात ते आठ जण यामध्ये जखमी झाले आहेत आणि जखमींना कळवण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी वैभव पवार थेट आपल्यासोबत कॉल लाईनवर जोडले जात आहेत. बोला वैभवजी, या घटनेसंदर्भात काय सविस्तर माहिती मिळते?
नमस्ते सर. राज्यमार्ग क्रमांक सत्तावीस वरील बेज कळवण रस्त्यावर बेज नजीक तीन चाकी रिक्षा आणि बोलेरो या दोनही वाहनांमध्ये समोरासमोर भीषण असा अपघात झाला असून या अपघातात सात ते आठ जण जखमी झाल्याचे प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. या जखमींना जवळच्या कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती देखील आपल्याला मिळत आहे. वणीगडावर पिंपळदर येथील रिक्षा असलेले आणि खमताणे येथील प्रवासी वणीगडावर दर्शनासाठी गेलेले होते. वणीगडावरून परतत असताना बेज जवळ जो वळण आहे त्या वळणावर समोरून येणारी म्हणजे सटाण्याच्या दिशेने दिशेकडून येणारी आणि कळवणच्या दिशेने जाणारी बोलेरो वाहन एम एच बारा एम चौऱ्याण्णव पंच्याण्णव आणि रिक्षा क्रमांक एम एच एक्केचाळीस सी एकोणपन्नास तेहतीस या दोनही वाहनांमध्ये समोरासमोर वळणावर भीषण असा अपघात झालेला आहे आणि या अपघातात सात ते आठ जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. समोरासमोर अपघात झाल्याने धडक इतकी भीषण होती की रिक्षा आणि बोलेरो वाहनांचे दोघांचेही प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. हे प्रवासी रिक्षेमधील प्रवासी हे खमताणे येथील असल्याचे समजत आहे. रिक्षा ही पिंपळदर येथील असल्याचे समजत आहे. तर बोलेरो ही बागलाण तालुक्यातीलच हरणबारी येथील असल्याचे देखील आपल्याला प्राथमिक माहितीमध्ये समजत असून कळवण पोलिसांना या अपघाताची माहिती मिळताच कळवण पोलीस घटनास्थळी अपघातस्थळी दाखल झालेले असून पुढील तपास सुरू आहे. मात्र जे जखमी झालेले आहेत त्या जखमींना जवळच्याच कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव पवार, बेज, कळवण.
धन्यवाद वैभवजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे पुढील अपडेट, पुढील बातमी, पुढील घटना जाणून घेण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.